दुसरं, या ठिकाणी आपल्याकडे राष्ट्रभौम जो दैनिक आहे, वर्तमानपत्र आहे, त्याचे संपादक, कार्यसंपादक गुणाजी काजिर्डेकर आहेत. त्यांना या ठिकाणी जर बोलायचं असेल तर आपण विचार मंचावर येऊ शकता सर. त्यांना बोलायचं नाही, त्यांनी सांगितलं की माझी आदरांजली तुम्ही विचार मंचावरून व्यक्त करा. त्यांच्या वतीने सुद्धा, सार्वभौम दैनिकाच्या वतीने सुद्धा, राष्ट्राच्या वतीने या ठिकाणी मी आदरणीय केशरजी आढाव यांना आदरांजली वाहतो. आणि दोन वक्ते शिल्लक आहेत, त्यापैकी एक जगन्नाथ आढाव, त्यांच्या कुटुंबातील एक घटक, त्यांचा मुलगा, ते या ठिकाणी मांडणी करतील आणि त्यांना खाली खाली विचार मंचाच्या खाली जाऊन तयारी करायची असल्यामुळे त्यांनी सांगितलं की मला बोलायला द्या, पण त्यांना त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे. त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी विचार व्यक्त करा.
या ठिकाणी खूप खुशी झालेली आहे, त्याची मला जाणीव आहे. आणि आपण जेवणाला सुरुवात केली आहे त्यांना माझ्या आईच्या बद्दल बोलत असताना मला दोन तीन गोष्ट फक्त सांगणार आहे, जास्त नाही. की माझ्या आई बुद्धगयाला गेली होती. ज्यावेळेला बुद्धगयाला ती गेली तर त्या बुद्धगयेवरून तिने एक मूर्ती आणली होती बुद्धांची, म्हणजे पुस्तक आणलं होतं बाबासाहेब, ते इंग्रजी होतं, ते घेतलं मी वाचलं. ज्यावेळेला 1972ला दुष्काळात लोक पोटं भरायला आली, त्यावेळेला सगळ्या लोकांची मुलं कामाला जात होती. विशालजी, सगळ्या लोकांची मुलं कामाला जात होती, पण माझ्या आई पण म्हणाली होती की माझ्या मुलांना मी कामाला पाठवणार नाही. कधी म्हणाले नाही बाबा त्यावेळी जाऊ नको, आपलं नुकसान होतंय, कधीच नाही बोलली. ती बोलली उपाशी राहिलं तरी चालेल, पण आंबेडकरी चळवळ टिकली पाहिजे आणि आंबेडकर घराणं टिकलं पाहिजे, ही तिची खास करून धारणा होती. बघतो मी बाकीच्या खूप महिलांना बघतो मी, साडीसाठी, जेवणासाठी, 500 रुपयासाठी कोणाच्या मागे पडतात. माझ्या आईनं आंबेडकरी घराण्याचा वसा कधी नाही सोडला. आता कुणी सांगावं कधी जाहीर सभेत येऊन सांगावं त्यांनी, मी त्याचा स्वीकार केला की माझ्या आईने कधी 500 रुपये घेतले का 200 रुपये घेतले कोणत्या आंबेडकरी घराणं सोडून कोणत्या पक्षामागे गेली, सांगावं कुणी सांगावं आम्हाला, तसं झालं नाही. म्हणून माझ्या आईचा मला फार गर्व होतो. आणि मृत्यू हा असाच मुखाने स्वीकारा. तुम्हाला माहिती असतं ना मरणार आहे, मरणार आहे. बुद्धाने सांगितलं माणसाचं वय फक्त 80 वर्ष असतं. माझी आई तर 15 वर्ष जास्त जगली ना, म्हणजे कोण असेल. म्हणजे जे जे प्रबोधन तुम्हाला करायचे, प्रकाश हिवाळे साहेबांनी खूप चांगलं भाषण केलं. एका बाजूला पंचशील म्हणायचं, बौद्धाचार्य होऊन आणि वंदना म्हणायच्या, आणि घरी गेलं तर काय धम्माचं काय करता तुम्ही? उलट कोणी करायला गेलं तर तुम्ही त्याला दाबता, असं असतंय तसं असतंय, हे डॉक्टर होतात लगेच. म्हणजे आंबेडकर आणि बुद्ध यांनी जो चिकित्सक बुद्धीने जो धम्म चालवला, आपल्यापर्यंत चळवळ आणली, त्याला हे निरक्षर लोक, अंगठे बहादूर लोक आम्हाला शिकवायला निघतात की असंच असतं तसंच असतं, तसं काय नसतं. तुम्ही ठरवा, तुमचा संकल्प आहे तो. माझी आई जेव्हा सरणावर गेली, मी पाणी नाही पाजू दिलं. माझ्या आईला अग्नी माझ्या बहिणीच्या हाताने मी दिला. आम्ही तिन्ही भाऊ एकत्र, आमचं भांडणं नाही. माझ्या आईची सेवा करण्याचा योग प्रशांतला आणि माझ्या निब्बाणला भेटला आहे. प्रशांतने डायपर बदली करण्यापासून ते माझ्या आईला आंघोळ घालण्यापर्यंत काम केलंय आणि त्याला साथ दिली माझ्या मुलाने, निब्बाण अर्थात सुबोध. मी माझ्या आईला सेवा देऊ शकत नव्हतो. माझ्याकडं वकिली क्षेत्रामध्ये एवढं काम आहे की मला वेळ नाही आहे. ते कामं करत असताना लोकांचे जिम्मेदारी घेतलेले असतात, लोकांचे पैसे घेतलेले असतात. आपण नाही गेलो तर निकाल दुसऱ्या बाजूला लागेल, अन्याय होईल आणि मग माझ्या वकिलाला अर्थ राहणार नाही. म्हणून मी सकाळी जाताना माझ्या आईला जेवू घालायचो आणि आल्यानंतर पण जेवण घालायचो आणि सांगायचो पण माझ्या पत्नीला, माझ्या मुलांना की बाबा दुपारी जेवायला घाला, कारण आईला उठून बसवावं लागायचं, कोण उठून बसवायला तयार नाही. आई मरणार आहे सगळ्यांना माहिती आहे, पण तुम्ही किती सेवा देता त्याला फार महत्त्व आहे. राखी दर रविवारी यायची, राखी दर रविवारी यायची, माझ्या आईजवळ 3 तास 2 तास बसायची, तिला खाऊ घालायची. माझ्या मोठ्या बहिणी आहेत नंदाबाई आढाव, ह्या यायच्या आणि जेवू घालायच्या माझ्या आईला, फळं फूट घेऊन यायच्या. नंतर माझी बहीण यायची, जेवू खाऊ घालायची. हे का सांगावंसं लागतं तुम्हाला? माणूस जोपर्यंत चालतो तोपर्यंत त्याला कुणाची गरज नसते, तो भीक मागून पण खाऊ शकतो. पण ज्या वेळेला त्याचे हातपाय चालत नाहीत, त्याचं शरीर त्याला साथ देत नाही, त्या वेळेला ज्यांच्याकरता ज्या माणसाने कर्तव्य केलेलं असतं, बजावलं असतं, तुमचं संगोपन केलेलं असतं, ते तुमचं कर्तव्य असतं की त्या व्यक्तीचं पण तुम्ही ऋण फेड केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. उद्या तुम्हाला पण म्हातारा व्हायचं आहे आणि म्हातारपण हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे. आणि माझ्या आईची प्रेरणा घेऊनच माझी एकदा मला बोलली होती की दादा तू रिक्षा चालवू नको, तू रिक्षा चालवणं मला आवडत नाही. मी पण संकल्प केला.
10 लाखाचं कर्ज होतं मला, त्या कुटुंब चालवायचं, 10 लाख रुपये कर्ज होतं, कर्ज भेटत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल आता मी सांगणारी गोष्ट आहे ती. मी पत्ते खेळायला गेलो, रम्मी खेळलो, 10 लाख रुपये कर्ज फेडला मी, 10 लाख रुपये कर्ज मी पत्ते खेळून 10 लाख रुपये कर्ज फेडलंय. आश्चर्य वाटेल तुम्हाला. ते पत्ते पण मला इतके साथ देत होते की दररोज मी पैसे चिंचून आणायचो, क्लबमध्ये खेळायचो मी, ठाण्याला जाऊन दररोज पैसे आणायचो, 10,000 15,000 20,000 जमा झाले पैसे की कर्ज परत भेटले. गेल्या दिवाळीला म्हणजे ही दिवाळी सोडून 2023ची दिवाळी मी दिवाळीला पत्ते खेळायला गेलो, मी 72,000 रुपये जिंकलो होतो आणि तेव्हा ही अंगठी केलेली आहे, ते आजपर्यंत माझ्या हातामध्ये आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही निर्णय घेता मला एखादी गोष्ट करायची आहे, तेव्हा मी वकील नव्हतो. जेव्हा तुम्ही निर्णय घेता की मला ही गोष्ट करायची तेव्हा तुम्हाला निसर्ग पण साथ देतो. जेवढे पत्ते खेळणारे माझे मित्र आहेत त्यांना विचारा, माझ्या आता 13 पत्ते आले तर 5 जोकर राहायचे, 4 जोकर राहायचे. ही अभिमानाची गोष्ट नाही, सांगण्यासारखी गोष्ट नाही, परंतु निसर्ग मला किती साथ देत होता हे मला तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. आणि आज मी पत्त्याला हात पण लावत नाही आणि पत्त्याला ढुकून पण बघत नाही. आज तर माझ्या बँक बॅलन्स चांगलं आहे, माझ्या बँकेत पैसे, माझ्या खिशात पैसे. तुम्हाला फक्त एक गोष्ट मी सांगू शकतो माझ्या आजपर्यंतच्या अनुभवातून की ज्या वेळेला तुम्ही संकल्प करता तो संकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागते. रिक्षावर जात असताना मी अभ्यास करायचो, रिक्षावर अभ्यास केला मी LLBचा, घरी बसून अभ्यास केला नाही आणि समाजाची कधी नाळ तोडली नाही. ज्या ज्या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांची आंदोलनं झाली प्रत्येक आंदोलनामध्ये मी आहे, प्रत्येक आंदोलनात. कारण आंबेडकरी घराण्याने जे आंदोलन पुकारले त्या सर्व आंदोलनामध्ये माझा सहभाग आहे. आणि विशाल हिवाळे पण साक्षीदार आहेत की ज्या वेळेला 2018 साली जे भीमा कोरेगावला जे प्रकरण घडलं त्या प्रकरणामध्ये विशालजी हिवाळे आम्ही लोक, मी कोट आणि बूट घालून, काळा कोट होता माझ्या अंगावर त्यावेळेला, मी घालून आंदोलनामध्ये सहभागी झालो. मी हा विचार नाही केला माझी सनद जाईल. म्हणजे माझ्या आईचं पूर्ण स्वप्न, आई नेहमी मला म्हणते बाळासाहेब आंबेडकर हे संसदेमध्ये गेले पाहिजे. आता तिला संसद काय कळतं मला माहिती, पण ती बोलते. म्हणजे अशा विचारांची माझी आई आहे. आणि माझी आई कालपर्यंत म्हणजे मरेपर्यंत भारतीय बौद्ध महासभेची सभासद आहे. पावत्या फाडल्या सुशीलताई साबळेंना, सुशीलताई साबळेंना साक्षीदार आहे. फाडल्यात ना पावत्या या वर्षी पण आम्ही. म्हणजे मला एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की या विभागामध्ये हिवाळे कुटुंब आणि आढाव कुटुंब यांनी आंबेडकर घराण्याची आणि आंबेडकर चळवळीशी कधी नातं तोडलं नाही. म्हणून प्रकाश हिवाळे यांच्या घरात 2 डॉक्टर आहेत आणि मी अभिमानाने सांगतो की माझ्या घरामध्ये 4 वकील आहेत, निर्माण केले आम्ही तशी परिस्थिती असताना. आणि प्रबोधन करण्याची आमची भूमिका नेहमीच राहिलेली आहे. मी 350 कविता लिहिल्या आहेत, मी कवी आहे, मी साहित्यिक आहे, सगळं आहे, परंतु ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा विवेक येणार आहे. आणि आज चांगला वकील म्हणून मी माझ्या आईच्या पुण्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने मी एक चांगला वकील म्हणून तरी आमच्या विक्रोळी कोर्टामध्ये फेमस आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी माझ्या आदरांजली वाहतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय शिवराय.
धन्यवाद
जेवायची सोय झालेली आहे.
जगनजी आढाव. आपल्या मनोगतातून आईला आदरांजली वाहताना त्यांनी अनित्यवादाचा सिद्धांत आणि सत्यवादाचा सिद्धांत त्यांच्या आयुष्यात स्वीकारलेला आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या आईला त्या पद्धतीनेच आदरांजली वाहिली.